गोव्यात पाच हजार आठ चालकांच्या विरोधात पोलिसांनी कारवाई केली गेल्या वर्षी याच कालावधीमध्ये एक हजार आठशे एकोणतीस दारुड्या चालकांवर कारवाई करण्यात आली होती चिंताजनक बाब म्हणजे दक्षिण गोव्यात या प्रकरणांची संख्या जास्त आहे यंदा दक्षिण गोव्यात ड्रंक अँड ड्राईव्हची दोन हजार पाचशे पंच्याऐंशी प्रकरण नोंद झाले तर उत्तर गोव्यामध्ये दोन हजार चारशे तेवीस प्रकरणांची नोंद झाली मागच्या वर्षी दक्षिण गोव्यात एक हजार एकशे सहा तर उत्तर गोव्यात सात अटॅच व्हिडिओ आता बरं पहिला असतो हां इट्स व्हिडिओ दे इन मराठी सो हा तुम्हाला एक्सप्लेन करता की हजार सातशी हजार आणि तीनशी चारशी इतल्या लोकांना काउंट करून किती सांगपा शकता व सी सावन सावंत किती सांगा सो मोटे रिझन दारू लिगल कर अल्कॉहोलिगल करत रिस्पॉन्सिबल आच ॲण एव्हरी वनाक लायसन लायसन्स तो आणि कोणा गोयकारांना दिना भायले डेल्लीकारांण आय बिहारी या गुजराती तिका दिता सो भरगे कशा सोरो पितले आणि सोरो पितर कशा घराकडे वसपात जा गाडयेन वतले सोरो लिगल करपी मनीस रिस्पॉन्सिबल आता हे माझे म्हणणे आसा आणि पुरे गोयकारांचे बीन म्हणणे असा हो सी एम सावंत पहिलू सोरो लिगल करता आणि मागीर म्हणता की असे प्रकार जाता आणि गोवा गोमंतक न्यूज किती सांगू सोदता तेवू कळना वी आर रिस्पॉन्सिबल जे कोण सोरो पिता ते रिस्पॉन्सिबल असतं रिस्पॉन्सिबल इज द पर्सन हू इज गिविंग द लायसन टू ऑल होलसेल ट्रेडर्स होलसेल ओनर्स तुम्ही जर सोरो विकता जर सोरो पितलेत लोक आणि ते सोरो पिवून एक्सिडंट करता त्यांना क्रायम जाता सोरो पिऊन कशा बुधवनपणा या मस्तीपणा गाडी चलता पण त्यांना क्रायम असता क्रायम हो नसता की सोरो पिव कित्याक गरमेंट रेव्हेन्यू जनरेट कर करता ख सोरो लिगल करता कित्याक त्या गोरमेंटा फक्त दिस न्ही सोऱ्यानूच रेवन्यू जनरेट जातो या टोबॅको या सिगरेट्स या स्मोकिंग थिंग्स या ऑल ओवर एडिक्टीव थिंग्स या जे हेल्था जर बॅड असतं पण ते तुतल्यानच जनरेट करून रेव्हेन्यू जातलो हे तिक दिसत गवरमेंट बॅन किया करीना अल्कोहोल गॉर्मेंट बॅन किया करीना टॉबॅको गव्हर्मेंट बॅन किया करीना स्मोकिंग किती गॉर्मेंट खायद कळत आणि ते यंगस्टर्स असू ते कशा अबव द यंगस्टर्स कशा दादले हे ते आसू ते कोणू असू ड्रिंक करून ते गाडी चलता पण त्या गरमेंटच रिस्पॉन्सिबल असा पण सिंपल थिंग्स आता जन्ना तू कसा ते ऑफिसर आणि या पोलिसांनी आडिला न हजार रुपया दिता पण हजाराची पाचशे पाचशेची नोट दाखवला पण ते अग्गी शाणवाता आपले काय बॉल्स भरता तो दिसा इतकं कलेक्शन झाले सो तो ओग्गी हायलायट करिना आणि थोडे कसे लिटरेट पिपल्स असतात ते कसे असतात ते दिना ब्राय ते म्हणतात थुआ लॉ चलया ते हायलायट जाता आणि गोयात तरी इतले पॉप्युलेशन असा आणि इतले टुरिस्टू येतात सो दिसाक तरी माझ्या हिसपान लाखभर केसीस रेजिस्टर जाता ड्रिंक एंड ड्राय या स्मोक एड हँगो एंड ड्राय असे भरपूर रेजिस्टर जाता असे पण तो ताकद रिस्पॉन्सिबल असा हे माझे म्हणणे असा आणि सी एम एज एज होम मिनिस्टर एज एन सी एम ऑफ गोवा इज नॉट कॅपेबल टू डील विथ दिस प्रॉब्लेम आणि तो एक मोठा कसं असा तिथून क्रिमिनल असा जो त्याका सगळ्या कशा फ्युअल आणि लोकांक कशा डायवर्ट करता भरपूरशा प्रॉब्लेम्सांनी भरपूरशा कशा त्याचे जॉब स्केम इतले हायलायट झाले सांळीची मॅडम हायलायट झाली पण ती डिस तो आता दाखयता की बाबा पोलीस आपले काम करता पोलीस कशा सुलेवान सिद्धिगीय हा पण ते अरेस्ट करता इन्वस्टिगेशन करतात त्या दिस ते कशा ज्युडिशियल कस्टडीन घेताय बीन आणि आयडी आय नॉट आयडीन जी जी सीन ताका कशा उपचार बीन दि गरमेंट किती सांगपा सोदता तेव्हा कळना हो सी एम सावंत पण पुरो लुटलेलो लुटलेला लुटपा उठलेला कि बींग कियाींग सावंतवाडी बींग एन घाटी इज रिस्पॉन्सिबल फॉर ऑल दीस रिजन हा व्हिडिओ चढ वाढिना जात तितले विडिओ शेअर करा सो दॅट एव्हरी गोवन शूड अंडरस्टँड द रिअल फेस ऑफ दस से आमचा थँक्यू वॉचि राधे राधे